नमस्कार, मी ममता, माझ्या ममताज खानदेश किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल फराळ बनवणार आहोत. तर चकली सर्वांनाच आवडते, तर बऱ्याचदा आपण भाजणीच्याच चकल्या बनवत असतो, परंतु आज आपण छान अतिशय पौष्टिक असे लोहयुक्त पालकाची चकली बनवणार आहोत. ह्या चकलीचा रंग असाच हिरवागार असणार आहे, खायलासुद्धा ती अप्रतिम, थोडी नेहमीच्या चकलीपेक्षा वेगळी असणार आहे आणि घरच्या साहित्यामध्ये पटकन तयार होते. बऱ्याचदा लहान मुलांना पालक आवडत नाही, अशा वेळेस हा एक उत्तम पर्याय आहे. तर पालक आपण उकडून घेणार नाही, तर अगदी पालक कच्चेच घेणार आहोत. तर पालकामध्ये जे जीवनसत्व असतात ते तसेच राहतील. त्या विशेष म्हणजेच ही चकली ज्याप्रमाणे कुरकुरीत आणि पोकळ लागते अगदी त्याचप्रमाणे तयार होते. तर बघा, मी यातले तुम्हाला एक चकली तुम्हाला मोडून पण दाखवते. छान अशी कुरकुरीत झालेली आहे, आवाज सुद्धा आलेला असेल तुम्हाला.
तर बघा, मी एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि ही एक वाटी असं 2 वाट्या पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ किंवा याच्याऐवजी बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही डाळ्यासुद्धा त्यांचंसुद्धा पीठ करून सन्या ते सुद्धा घेऊ शकता. 4 चमचे पीठ घेतलेलं आहे, तेही टाकून घेऊया आणि 1 चमचाभर तीळ घेतलेली आहे, तर ते तीळही टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. तर बघा, 4 चमचे असं लोणी घ्यायचं आहे. लोणी किंवा तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता किंवा असं घरी बनवलेलं लोणीही घेऊ शकता. तर मी इथे घरी बनवलेलं हे लोणी घेतलेलं आहे. तर बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि अद्रकचं तुकडं घेतलेलं आहे एक. तर हे आपण बारीक वाटून घेऊया आणि त्यामध्येच मी ही पालक घेतलेली आहे. तर थोडा अशी एक मूठभर अशी ही पालक घ्यायची आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेऊया.
तर पालक निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. जवळपास 200 ग्रॅम पालक घ्यायची. पालक कोवळी पानं घ्यायची. मोठी पानांची पालक असेल तर पालक वाटल्यावरती गाळणीने गाळून घ्यायची आणि थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, वाटून घ्यायचं. जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग जास्त पाणी पातळ होईल.
आणि हे सर्व पिठामध्ये आता आपण लोणी पिठाला लावून घेऊया.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बेसन पीठ तुम्ही असंही घेऊ शकता किंवा भाजून घेतलं तर खूपच छान, कारण जास्त खमंग आणि कुरकुरीत होतील चकल्या. तर त्यासाठी बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डाळ्यासुद्धा घेऊ शकता. तर बघा, मी सर्व पिठाला लोणी लावून घेतलेला आहे. तर असं दोन्ही हाताने करू शकता किंवा एका हाताने सुद्धा असं लावून घ्यायचं. तर बघा, अशी मुठ्ठी बांधली जाते. एवढं लोणी आपल्याला हवं आहे. तर परफेक्ट माप आहे 4 चमचे लोण्याचं किंवा 4 चमचे बटर घेऊ शकता. तर बघा, आता पूर्ण पिठाला हे लागलेलं आहे लोणी. व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि लावून घ्यायचं. तर बघा, आता आपलं व्यवस्थित असं लागलेलं आहे. तर त्यामध्ये हे पालक वाटलेली मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. तर यात आता आपण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया.
तर बघा, मी यामध्ये कुठलाही रंग वगैरे वापरलेला नाही आहे, ओरिजिनल पालकाचाच रंग आहे.
पाण्याची जर गरज पडली तरच घ्यायचं, नाही तर नाही घेतलं तरीसुद्धा बघा काही गरज पडणार तर नाहीच, कारण जास्त पातळ जर केलं तर तुमच्या चकल्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर बघा, इथे एकदम बरोबर असं हे होते आहे पीठ. तर आता हे व्यवस्थित असं आपण मळून घेऊया. तर बघा, मी मळून घेतलेलं आहे व्यवस्थित, जास्त नरम पण नाही आणि कडक पण नाही, असं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे असे 2 गोळे करून घेऊया. म्हणजे जेवढं आपल्या साच्यामध्ये मावेल तेवढं पीठ करून घ्यायचं आहे.
जर हे पीठ घट्ट असेल तर चकल्या तुटतात आणि पातळ झालं तर चकल्या तळल्यावरती नरम पडतील.
तर बघा, मी इथे हा चकलीचा साचा घेतलेला आहे. तर आता ह्या साच्यामध्ये मी तेल पण लावून घेतलेलं आहे. तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या साच्यामध्ये आपण हे भरून घेऊया पीठ. असं दाबून दाबून भरून घ्यायचं, नाहीतर मग एखाद्या वेळेस काय होईल की जर पोकळ राहिलं तर तिथे चकली तुटण्याची शक्यता असते. मग तर असं दाबून दाबून दाब देऊन भरून घ्यायचं आहे. तर आपण साचा आता हा पूर्ण लावून घेऊया. तर बघा, इथे मी ताटाला पण थोडंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे आपली चकली चिपकणार नाही खाली. तर बघा, अशा प्रकारे आता आपण चकली तयार करून घेऊया.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे गोल गोल चकली करून घ्यायची आहे. तुम्हाला किती मोठी हवी, छोटी हवी त्यानुसार. आणि शेवटी असं तोडून घ्यायचं आणि तिथं हे तोंड थोडंसं चिपकवून द्यायचं आहे, म्हणजे दाब देऊन द्यायचं आहे आतमधलं पण आणि ते पण. बघा किती छान अशा काटेदार चकली तयार झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला दुसरीसुद्धा करून दाखवते.
तर बघा चकलीला रंग पण सुंदर आलेला आहे, हिरवागार असा रंग आलेला आहे.
तर बघा अशा प्रकारे थोडंसं हाताने सुद्धा करून घेऊ शकता आणि तिला गोल गोल आकार असा देऊन द्यायचा आहे. तर बघा छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व चकल्या तयार करून घेऊया.
तर बघा आपल्या सर्व चकल्या तयार झालेल्या आहेत. तर मी ताटामध्ये अशा काढून घेतलेल्या आहेत. तर बघा तेल पण छान असं मी गरम करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण चकलीचाच एक तुकडा टाकून बघूया. तर बघा तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आता मी गॅस कमी करून घेणार आहे, म्हणजे मीडियम ठेवणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता हे तुकडं काढून घेत आहे. तर मी मीडियमवरती गॅस ठेवलेला आहे आणि बघा उलटणीला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशी चकली आपण उलटणीवर घ्यायची आणि हळू सोडून द्यायची आहे आणि तिला हलवायचं नाही थोडा वेळ. हे आता आपण थोडं परतवून घेऊया आणि गोल्डन ब्राऊन होईल थोडीशी तोपर्यंत तळून घ्यायची आहे. म्हणजेच तेलाचे हे बुडबुडे आहे ना, हे कमी प्रमाण झालेलं पाहिजे तोपर्यंत अशी कुरकुरीत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे आणि परतवत राहायचं आहे अशा प्रकारे. बघा आता मी तेलातले बुडबुडे कमी झालेले आहे, तर चकली काढून घेतलेली आहे, बघू शकता, आणि कलर पण छान आलेला आहे. तर आपण चकली काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे ही चकली आपली तळून तयार झालेली आहे. ही चकली कुरकुरीत पण होते आणि खुसखुशीत पण होते. तर अशा प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घेऊया. तर तुम्हाला कशी वाटली ही पालकची चकली? जर आवडली असेल तुम्हाला तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचं घंटीचं बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.